नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आज जर आपण ration card धारक असाल तर आपल्यासाठी महत्त्वाची बातमी आहे, कारण आता ration card धारकांना मिळणार दर महिन्याला रुपये एक हजार. तर नेमकी बातमी काय आहे ते जाणून घेऊया सविस्तर. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, बातमी नुकतीच आलेली आहे. सरकार वेळोवेळी गरिबांसाठी नवीन योजना आणत असते, जेणेकरून लोकांना त्याचा जास्तीत जास्त फायदा घेता येईल. यावेळी सरकारने ration card धारकांसाठी एक नवीन योजना आणलेली आहे आणि या योजनेअंतर्गत ration card धारकांना धान्यासह दर महिन्याला एक हजार रुपये दिले जाणार आहे. तर बघा मित्रांनो, जर आपण पिवळे ration card, केसरी ration card चे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे, कारण शासनाने आता एक नवीनच योजना आणलेली आहे आणि या योजनेअंतर्गत आपल्याला दर महिन्याला धान्यासह रुपये एक हजार दर महिन्याला मिळणार आहे. तर अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्यासाठी आहे. तर आता यामध्ये नेमकं काय करावं लागणार आहे आपल्याला, तर या संदर्भातील माहिती आपण पुढे या बातमीमध्ये बघूया. तर बघा मित्रांनो, सरकारने ration card धारकांसाठी एक नवीन योजना जाहीर केलेली आहे आणि या योजनेचा फायदा मोठ्या प्रमाणात लोकांना होईल अशी अपेक्षा आहे. विशेषतः ज्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती चांगली नाही त्यांच्यासाठी ही योजना महत्त्वाची ठरणार आहे, कारण या योजनेअंतर्गत गरीब कुटुंबांना अन्नधान्यासोबत दर महिन्याला एक हजार रुपये दिले जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची एक नवीन योजना शासनाने आणलेली आहे आणि याचा फायदा गरीब लोकांना मोठ्या प्रमाणात होणार आहे. आणि या योजनेमध्ये गरीब कुटुंबांना अन्नधान्यासोबत दर महिन्याला एक हजार रुपये दिले जाणार आहे. या योजनेचा उद्देश केवळ गरीब कुटुंबांना मोफत रेशन देणे नाही, तर गरीब आणि गरजू कुटुंबांना आर्थिक मदत करणे. या योजनेचा लाभ फक्त लोकांनाच मिळेल जे सरकारने ठरवून दिलेल्या निकषाची पूर्तता करेल. तर मित्रांनो, आता या योजनेचा लाभ नेमका कोणाला मिळेल, तर जे लाभार्थी या योजनेच्या निकषाची पूर्तता करतील अशाच लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे आता नेमकं आपल्याला पात्रतेमध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे आणि त्याचे निकष काय आहे तर ते आपण या ठिकाणी बघूया. बघा, या ठिकाणी महत्त्वाची बातमी आहे. निकष काय आहे? सरकारच्या या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराला राज्याच्या अन्न आणि नागरी पुरवठा वेबसाईटला भेट द्यावी लागेल. अर्ज करण्याची प्रक्रिया खूप सोपी आहे. अर्ज करण्यासाठी ration card, Aadhaar card, bank पासबुकची प्रत, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. ही योजना एक जून दोन हजार पंचवीस पासून सुरू होईल. तर बघा मित्रांनो, निकष जे काही ठेवण्यात आलेले आहे अगदी सोपे आहे, यामध्ये जास्त अडचणीचं काम नाही. आणि या संदर्भात नेमकं अप्लाय कसं करायचं तर त्याचा सुद्धा आपण व्हिडिओ या ठिकाणी बनवणार आहोत, त्यामुळे आपल्याला सोपं जाईल. तर मित्रांनो या ठिकाणी त्यासाठी काय करायचं आपल्याला की जर आपण या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये जर कॉमेंट्स केलं की या संदर्भात व्हिडिओ बनवा, अर्ज कसा करायचा, तर मी निश्चितच यासाठी तो व्हिडिओ बनवेल. तर यासाठी मित्रांनो काय करायचं आहे आपल्याला, अन्न आणि नागरी पुरवठा विभागाची जी काही वेबसाईट आहे तर त्या वेबसाईटवर जायचं आहे आणि त्या वेबसाईटवर जाऊन आपल्याला अर्ज करायचा आहे. आणि अर्ज करण्यासाठी आपल्याकडे आवश्यक जे काही डॉक्युमेंट्स लागणार आहे तर त्यामध्ये रेशन कार्डची झेरॉक्स लागणार आहे, आधार कार्ड, बँक पासबुकची प्रत, उत्पन्नाचा दाखला आणि रहिवासी प्रमाणपत्र हे पाच डॉक्युमेंट आपल्याकडे असणं अतिशय गरजेचं आहे, तरच आपल्याला या योजनेसाठी अप्लाय करता येणार आहे. आणि मित्रांनो ही जी काही योजना आहे तर ती एक जून पासून सुरू होणार आहे, म्हणजे एक जून दोन हजार पंचवीस पासून या योजनेसाठी आपल्याला अर्ज करता येणार आहे. आणि अर्ज केल्यानंतर लगेच आपल्या डॉक्युमेंटची ऑनलाईन स्क्रुटिनी होणार आहे आणि स्क्रुटिनी झाल्यानंतर जर आपण या निकषात या योजनेच्या निकषामध्ये बसणार असाल तर आपल्याला दर महिन्याला एक हजार रुपये प्लस जे काही अन्नधान्य आहे ते सुद्धा मोफत दिले जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो अशा प्रकारची एक नवीन योजना महाराष्ट्र शासनाने आणलेली आहे आणि निश्चितच या योजनेचा फायदा गरीब होतकरू कुटुंबांना होणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारची एक महत्त्वाची बातमी या योजनेसंदर्भात आलेली होती. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल आणि या संदर्भातील येणारे जे काही नवीन नवीन अपडेट आहेत तर ते आपणास बघायचे असेल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.